हे पोरं कुठे गेले चहा प्यायचा दिला सोडून कुठे गेले काय माहिती कधी केव्हाचे. हा दरवाजा उघडा ठेवलाय का?
काय
हा दरवाजा का बरं उघडा आहे? संध्याकाळचे किती मच्छर येतात माहिती का तुम्हाला?
हे आरवणीच उघडं ठेवलं, कुठे गेले पण ते?
पोरं कुठे गेले?
त्यांचं आहे ना घराकडं लक्षच नाही, सारखे दरवाजा उघडं ठेवते आणि जाते कुठं.
म्हणजे तुमचं लक्ष नाही का पोराकडं?
आता मी मंदिरात होतो, जाडजूड करीत होतो, देवा अगरबत्ती करीत होतो.
हो का?
हां,
मी चहा बनवून ठेवलाय, पण पोरं कुठे गेले? चहा गार होऊन जाईल.
तिकडं पाय बरं, काव्याची इथं दिसते का?
नाही हो, इकडे नाही दिसू राहिले बाहेर.
हा ना, तिकडं ते दुसरेच पोरं खेळू राहिले, इकडं पण नाही. हां,
हा ना,
ते घरात आले ना लय जोडून काढेल बघ आरवला मी, त्याचं लय झालं आता. हां, सारखं जशी सकाळची शाळा आहे ना, दिवसभर खेळत राहतो.
ते जाऊ दे, लहान आहे तो, तो खेळणारच आहे, पण अर्पिताला अक्कल नाही का? सहसन झाली झाडझूड करावा.
क्लासला पण नाही गेली ना?
नाही गेली, खाडा गेला आज.
मला मागाची फी भरायची. हां, महिन्यातून दहा दिवस जातीन, वीस दिवस घरीच राहते. मग क्लास लावा क्लास लावा, काय उपयोगाचा क्लास आहे?
लय लाडवली तुम्ही पण.
तुझेच लाड आहे सगळे.
माझे नाही, तुमचे लाड आहे.
तिला येऊ दे मग, त्याच्या कमी पाहतो.
आले का चांगलाच हा ना तिला.
A few moments later.
लय जड झालं.
खाली ठेव ना मग तिथं. एवढं जड आहे ते?
चार किलोच आहे.
बाबू, मग एवढं जड कशाला घ्यायचं? तुला चांगलं म्हणत होते छोटं घे, तो ऐकलं नाही.
अगं मोठंच बरं आहे ना.
लय शहाणपणा करतो ना. आता कस काय उचलून ते चालवशील तू?
मी उचलीन बरोबर, असं उचलन, असं उचलन आणि हे पिन काढीन आणि हे काढीन असं.
का रे अरे ते जाऊ दे, पण तू तुझ्या मित्रांना सांगितलं होतं मी पिचकारी घेतली स्पायडरमॅनची, त्यांना विश्वासच नव्हता बस. जेव्हा आपण दाखवली तेव्हा लय जळाली असेल तुझ्या मित्रांची.
हा
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हा, त्यांना पाच पाच रुपये वाले पिचकारी घेऊन दिले आहे.
तुझ्या मित्रांच्या तरी मम्मी पप्पांनी पाच पाच रुपयाची पिचकारी घेऊन दिली, तुला पाय पप्पांनी हजार रुपयाची पिचकारी घेऊन दिली.
हम्म
तुझी तर लॉटरी लागली मग.
मग एकामेकांच्या अंगावर फेकायचं पाणी.
पण ते जाऊ दे, तुला हे कशी चालवायची माहिती का?
माहिती.
हा सिलेंडर घेतला पण हा कसा चालवायचा हे माहिती का?
ओ हा माहिती. ही पिन राहते ना, ही वडायची, ही निघून जात आपोआप. मग असं दाबायचं. One time one time loose.
एकदा जर तू हे असं दाबलं ना तर ते नॉनस्टॉप चालू राहून द्यावं लागेल. तू जर मध्ये मध्ये बंद केलं ना तर ते नीट नाही बाहेर निघणार कलर त्याच्यामधला.
असं आहे का?
हम्म घ्यायच्या वेळेस ते काका बोलले होते ना आपल्याला.
हा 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 बोलले होते नाही का?
का रे आरव, तू ग्रीन नाही पिंक कलर घ्यायला पाहिजे होता.
अगं उलट ग्रीन चांगलं आहे. ग्रीन आपण कलर दाबला ना सगळं कर हिरवगार होऊन जाईल.
हा का? बरं बघू आता ते चालवल्यावरच कळेल कसा कलर आहे. नाही तर पाच कलर तरी पाहिजे होते वेगवेगळे.
ही हा पाच कलर असते तर मज्जाच आली असती.
हा ना, लय मस्त वाटलं असतं पाच कलर.
का गं अर्पिता, कुठे गेले होते?
हम्म आम्ही गावात गेलो होतो पिचकारी आणि सिलेंडर दाखवायला मैत्रिणींना.
कोणाला? कधीच तुम्हाला बघू राहिलो आम्ही दोघं बी. हां, कुशाल कुठं जाऊन बसले आणि तू आज क्लासला बी नाही गेली आहे ना?
नाही,
आणि दाखवायच्या वस्तू आहे का अशा? हां, काय गरज नाही ना पण कोणाला काही दाखवायची.
हाच म्हणत होता माझ्या मित्रांना दाखवायचं, त्यांना विश्वास नाही पडत.
उद्या रंगपंचमी, उद्या दाखवायचं ना, आज काय गरज नव्हती ना दाखवायची. पाय ग हे पाय, कुठं गावात गेले होते?
का रे, कुठे गेला आता?
गावात.
अर्पिता, तो तरी लहान आहे, तू मोठी आहे ना, कळत नाही का तुला? हा,
अगं मम्मी, खरं तर मी कलर आणायला गेले होते, पण मग आहे ना आरव हे घेऊन आला होता. आरव म्हटला चला आपण मित्रांना दाखवू, मग नेला आम्ही मित्रांना दाखवायला.
काय गरज नाही ना पण दाखवायची कोणाला. हा, थोडं डोक्यात फरक पडलाय का?
आता आरवला दाखवायचं होतं तर मी काय करू, तो आला होता पाठीमागून घेऊन, मी नव्हते घेऊन गेले.
खरे
तरी तुम्हाला म्हटलं होतं घेऊन नका देऊ म्हणून तिला.
लय शहाणा बनतो काय? हा, तेवढं ज जड आहे ते, किती चार किलोचं आहे ते. हा,
नाही तरी तू मला कुठं पिचकारी घेतली, आरवलाच पिचकारी घेतली, छोट्या मुलांची पिचकारी.
वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी।
नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप.
चार हजाराचा सिलेंडर त्यासाठी घेतलाय का? हा,
मित्राला दाखवले, मित्र काय म्हटले
मित्र म्हटले बाबा तुझी मजाच मजा आहे, आज आता मी ना होळी खेळायला तुझ्या घरीच येतो असं म्हणले.
आणि बाप्पा माझ्या मित्रांच्या वडिलांनी ना किती किती रुपयाची पिचकारी दिल्या सांगू का?
तुझ्या मित्राला?
हा पाच पाच रुपये.
कितीच्या? अरे बापरे. आणि तुझं कितीचं पिचकारी सांगितले का?
एक हजार रुपयाची.
आणि सिलेंडर कितीचं सांगितलं का?
चार हजार
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
सांगितलं.
अरे बापरे, मग त्यांच्या तोंडालाच हात लावला असेल त्यांनी.
हा त्यांची लय जळत असेल मधून.
हा, हं. आणि हे बाय, त्यांना बोलवलं का उद्या रंगपंचमी खेळायला आपल्या इथं?
हा
आणि गावात जायचं नाही त्यांच्या इथं, त्यांना इथंच बोलवायचं. आपण रंगपंचमी मोठी खेळणार आहे घरी. हां
अहो पप्पा,
मोठी.
हां
त्यांनी सिलेंडर पाहिलं ना ते तेव्हाच म्हटले आम्ही तुझ्याच घरी येतो होळी खेळायला.
हा ना.
हा.
हं. बरं घ्या आता घरात ठेवा आता सिलेंडर. हां
चल चहा गार झालाय, चल चला चहा प्यायला घरात.
चला, हां चला ठेवा मध्ये घरामध्ये वस्तू.